नमस्कार, GR Corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर लाडकी बहीण eKyc बद्दल महत्त्वपूर्ण असा अपडेट पाहूयात. या अपडेटमध्ये जो काही लाडकी बहिणींचा eKyc साठीचा शासन निर्णय, तो शासन निर्णय येथे जाहीर करण्यात आलेला आहे. तर या शासन निर्णयामध्ये काय काय योजनेसाठी पात्र असणार व केवायसी कशा प्रकारे केली जाणार याची महत्त्वपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु महत्त्वपूर्ण माहिती पाहण्या अगोदरच अशाच प्रकारचे नवनवीन GR असतील किंवा शासन निर्णय असतील तर यांची महत्त्वपूर्ण माहिती मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. तर तुम्ही यामध्ये पाहू शकता, हा जो काही स्क्रीनवर शासन निर्णय देण्यात आलेला आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKyc माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत. तर अशा प्रकारे जो काही शासन निर्णय तो शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा जो काही शासन निर्णय तो शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तर यामध्ये संपूर्ण माहिती घेऊयात कशा प्रकारे eKyc केली जाणार आहे व कधीपर्यंत eKyc तुम्हाला करावी लागणार आहे. तर यामध्ये राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आर्थिक आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलेला थेट लाभ हस्तांतराद्वारे डिरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच डीबीटी मार्फत आर्थिक लाभाची जी काही रक्कम आहे ती रक्कम देण्यात येणार आहे. तर यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात आधार, आर्थिक आणि इतर अनुदाने, लाभ आणि सेवांचे लक्षणीकरण अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम सात मधील तरतुदीच्या अनुषंगाने हा जी ही जी काही eKyc ती eKyc केली जाणार आहे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता, माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांचे eKyc करवायचे आणि महिला व बालकल्याण विकास विभागाचे सब A U A sub K U A म्हणून यू I D ने नियुक्त केली आहे. तुम्हाला जी काही लाभार्थ्यांना केवायसी करायची ती केवायसी तुम्हाला दरवर्षी जून महिन्याच्या जून महिन्यापासून चालू होणार आहे आणि जून महिन्यामध्ये तुम्हाला ती केवायसी पूर्ण करावी लागणार आहे.
तर यामध्ये महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई केवायसी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टलवर ई केवायसी ची सुविधा उपलब्ध करून देऊन सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई केवायसी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याची बाब शासन विचाराधीन होती. तर यामध्ये जे काही शासन परिपत्रक कशा प्रकारे ते पाहूया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई केवायसी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर इथे जे काही पात्र लाभार्थी महिला असेल तर त्यांना जे काही ई केवायसी ची सुविधा आहे ती सुविधा तुम्हाला चालू करण्यात येणार आहे. त्यानंतर इथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या इथे वेबसाईट देण्यात आली आहे, ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली जाईल. तर या पोर्टलवर सदरची ई केवायसी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने या वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्षात ई केवायसी करण्याबाबत कारवाईची माहिती फ्लो चार्ट परिशिष्ट अ मध्ये देण्यात आले आहे. तर केवायसी कशा प्रकारे करायचं याचे फ्लो चार्ट देण्यात आलेले आहे. तर त्या फ्लो चार्टच्या माध्यमातून तुम्ही केवायसी कशा प्रकारे करू शकता ते आपण पाहणार आहोत. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून दोन महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. तुम्हाला ज्या वेळेस जून महिना चालू होईल, जून महिन्याच्या दोन महिन्याच्या आतमध्ये, जून, जुलै आणि ऑगस्ट या महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला जे काही केवायसी ती केवायसी पूर्ण करायची. आणि आता चालू झाल्यानंतरही तुम्हाला दोन महिन्याच्या आतमध्ये, दोन महिन्याच्या कालावधीमध्ये ई केवायसी ती पूर्ण करायची आहे. तर इथे कालावधीत ज्या लाभार्थ्यांनी आधार ऑथेंटिकेशन केले नाही ते पुढील कारवाईस पात्र राहतील. ज्यावेळेस तुम्ही जर केवायसी केली नाही तर केवायसी केली नसेल म्हणजे चालू झाल्यानंतर केवायसी केली नाही तर तुम्हाला जे काही लाभ आहे, जे काही पात्र महिलांचा लाभ आहे तो लाभ भेटणार नाहीये. त्यानंतर तुम्हाला तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्याच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी ई केवायसी करणे बंधनकारक आहे. जसे वरील प्रमाणे मी तुम्हाला सांगितले की जी काही ई केवायसी ती तुम्हाला दोन महिन्याच्या आतमध्ये करायची, म्हणजे जून महिना चालू झाला की दो जून महिन्यापासून जून, जुलै आणि ऑगस्ट या महिन्यामध्ये तुम्हाला ही जी काही केवायसी आहे ती केवायसी पूर्ण करून घ्यायची आहे. तर आता आपण फ्लो चार्टच्या माध्यमातून पाहूयात कशा प्रकारे तुम्हाला केवायसी पूर्ण करावी लागणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांना प्रत्यक्षात ई केवायसी बाबत करावयाच्या कारवाई बाबत माहितीचा फ्लो चार्ट. तर यामध्ये फ्लो चार्ट कशा प्रकारे, तर परिशिष्ट अ हा आपण पाहूया. तर इथे लाभार्थ्यांनी ही जी काही वेबसाईट आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहोत. तर यामध्ये तुम्हाला जी जी काही वेबसाईट आहे या वेबसाईटवर यायचे आणि वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला पहिल्या जो काही पहिला पान असेल वेबसाईटवर तर प-, पहिल्या पानावर तुम्हाला ई केवायसीचा जो काही बॅनर आहे तो बॅनर तुम्हाला दिसायला दिसेल. त्यानंतर तुम्हाला त्या बॅनरवर क्लिक करून ते ई केवायसी फॉर्म उघडेल. त्यानंतर लाभार्थ्यांनी आधार क्रमांक व पडताळणी सांकेतिक कोड जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा आणि ओ टी पी तुम्हाला नमूद करायचे. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शन सेंड ओ टी पी बटनावर क्लिक करायचे. तर कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला सहमतीसाठी तुम्हाला एक टिकचा ऑप्शन असेल त्या टिकच्या ऑप्शनवर क्लिक करायचे आणि सेंड ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला आपली ई केवायसी आधीच पूर्ण आहे किंवा नाही हे कसे तपासले जाईल. जर तुमची आधीच ई केवायसी झालेली असेल तर इथे होय म्हणून ई केवायसी आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश प्राप्त होईल. जर तुमची ई केवायसी झाली असेल तर. जर तुमची ई केवायसी झाली नसेल तर इथे नाही मध्ये तुम्ही पाहू शकता आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीत आहे की नाही तपासला जाईल. जर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहेत की नाही तर तुमचा जो काही आधार क्रमांक आहे तो तपासला जाईल, तसा एक तुम्हाला पॉपअप येईल. त्याच्यानंतर जर नाही मध्ये आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा संदेश येईल. जर तुम्ही तुमचा जो काही तुम्ही पात्र नसेल योजनेसाठी तर तुम्हाला अशा प्रकारे संदेश येईल. त्याच्यानंतर तुम्हाला जर असाल जर योजनेमध्ये पात्र असाल तर पात्र असाल तर तुम्हाला अशा प्रकारे मेसेज येईल होय म्हणून आणि लाभार्थ्याच्या आधार लिंक मोबाईल वर प्राप्त झालेला ओ टी पी स्क्रीन मध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करा. तुम्हाला ओ टी पी प्राप्त होईल. जर तुम्ही योजनेमध्ये पात्र असाल तर तुम्हाला ओ टी पी प्राप्त होईल आणि ओ टी पी प्राप्त झाल्यानंतर तुम्हाला ओ टी पी तो सबमिट करायचे. त्याच्यानंतर ई ई केवायसी पृष्ठभागावरती पती वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतक कोड कॅप्चा नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड ओ टी पी वर क्लिक करा. तर यामध्ये तुम्हाला ज्या वेळेस तुम्ही तुमची केवायसी करणार आहे तर त्या केवायसीच्या वेळेस तुम्हाला तुमचे पती असेल किंवा तुमचे वडील असतील यांचा जो काही आधार कार्ड नंबर आहे तो आधार कार्ड नंबर टाकून त्याच्यावरही तुम्हाला ओ टी पी सेंड केला जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला जे काही पडताळणी तुमचे जे काही वडील असेल कोणी असेल त्यांच्या नावावर चारचाकी वाहन असेल किंवा काही असेल ते तुम याच्या माध्यमातून पडताळणी होणार आहे. त्याच्यानंतर पती वडील यांच्या आधार लिंक मोबाईलवर ओ टी पी प्राप्त झाला तर तो स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचे.
ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला यानंतर लाभार्थ्याने जात प्रवर्ग पर्याय निवडायचा आहे. तुम्हाला इथे जात प्रवर्ग निवडायचे. त्याच्यानंतर खालील बाबीप्रमाणे डिक्लेरेशन करावेत. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून जे काही म्हणजे इतर ज्या बाबी तुम्ही ऑफलाईन डिक्लेरेशन दिलं होतं त्याचप्रमाणे डिक्लेरेशन तुम्हाला भरायचे. त्याच्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहेत, तर यावरही तुमचं जे काय असेल ते तुम्ही सबमिट करायचे आणि त्यानंतर चेक बॉक्सवर क्लिक करून सबमिट बटनवर क्लिक करायचे. त्यानंतर तुमची जी काही केवायसी आहे ती केवायसी सक्सेस झाली अशा प्रकारे तुम्हाला एक पॉपअप येईल आणि संदेश येईल. तर अशा प्रकारे जे काही लाडकी बहिणींचा ई केवायसी साठीचा जो काही शासन निर्णय, तुम्ही शासन निर्णय पाहिला असेल व फ्लो चार्टही पाहिला असेल, तर अशा प्रकारे तुम्ही केवायसी करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि कमेंट करायला.